अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी यांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, श्रावण महिना संपला आणि शेवटचा पाचवा सोमवार होता, त्या दिवशी अमावस्या होती आणि मी तुम्हाला त्या दिवशीचा विशेष व्हिडिओसुद्धा शेअर करणार होते. खूप सगळ्या ताई वाट पाहत होत्या, कमेंट्स येत होत्या की ताई तुम्ही व्हिडिओ शेअर केला नाही. पण झालं असं की सुट्टी होती शनिवारी रविवारी, तर मग माझं खूप दिवसांचं चाललं होतं की मला शिर्डीला जायचं होतं साईबाबांच्या दर्शनासाठी. मी बोलले होते एक 5-6 वर्षापूर्वी, तेव्हा मी गेले होते. मध्यंतरी एक 6 वर्ष मला जाता आलं नाही आणि मग अचानकच मनात आलं की आपण जाऊयात. आणि मग आम्ही, बहीण असते अहमदनगरला, तर आम्ही मग तिकडे गेलो आणि तिथून मग शनिवारी गेलो, रविवारी आम्ही शिर्डीला गेलो. यायला खूप उशीर झाला आणि मग मी अहमदनगरला बहिणीकडेच राहिले. दुसऱ्या दिवशी होता पोळा आणि श्रावणी सोमवार, तर त्या दिवशी आम्ही संध्याकाळी आलो घरी. आणि या 2 दिवसात मी व्हिडिओ शेअर करू शकले नाही. बहिणीच्या तिथे राहूनसुद्धा मी व्हिडिओ शेअर करू शकत होते, पण मी स्वामींना शब्द दिलेला होता, म्हणजेच मी आपले 1 लाख सबस्क्रायबर होईपर्यंत कोणालाही स्वतः पर्सनल आपला यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करणार नाही. आणि मग बहिणीसमोर मी व्हिडिओ कसे शूट करणार हाच प्रश्न होता आणि त्यामुळे मला काहीच करता आलं नाही. खूप वाईट वाटत होतं की खूप महत्त्वाच्या सेवा तुमच्याशी शेअर करायच्या होत्या, पण चला स्वामींची जशी इच्छा. आता हरतालिका आलेली आहे आणि हरतालिकेसाठी माझ्या खूप सगळ्या ताईंचे कालपासून कमेंट्स येत आहेत की आम्हाला हरतालिका व्रताबद्दल माहिती सांगा. त्याचबरोबर गणेश चतुर्दशी आहे शनिवारी 7 सप्टेंबरला, तर काही ताईंना म्हणजेच मागच्या वर्षीसुद्धा माझ्या खूप सगळ्या ताईंच्या मला खूप कमेंट्स आल्या होत्या की गणपतीची म्हणजेच गणेश चतुर्थीला आपण पार्थिव गणपती कशा पद्धतीने स्थापना करतो, तर ताई तुम्ही व्हिडिओ शेअर करा. त्यावेळी काहीतरी मला अडचण होती, त्यामुळे मला पूजाविधी दाखवता आली नाही आणि मी तो व्हिडिओ शेअर करणं राहून गेलं. आत्तासुद्धा असंच होत आहे, गणपतीबद्दल माहिती सांगा, त्याचबरोबर हरतालिकेबद्दल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिका व्रताचे काही नियम सांगणार आहे आणि खास करून सौभाग्यवती स्त्रियांनी कुठले नियम पाळावे, त्याचबरोबर ज्या मुली आत्ता विवाहासाठी म्हणजे विवाहासाठी उपवर झालेल्या आहेत, विवाह जमत नाही आहे किंवा मनाजोगा जोडीदार मिळावा म्हणून अवश्य तुम्ही इथे सांगितलेले नियम आणि व्रत कसं करावं हे लक्षात घ्या. कारण मी स्वतः माझ्या लग्नाच्या आधी हे हरतालिकेचं व्रत अगदी अशा वेगळ्या पद्धतीने केलं होतं आणि खूप छान असं माझ्या आयुष्यामध्ये मला जोडीदार मिळालेला आहे. आणि तुम्हाला 100% खात्रीने सांगते, हरतालिका व्रत विवाहित स्त्रियांनीसुद्धा मनोभावे हे व्रत वगैरे म्हणजे नियम वगैरे पाळून जर केलं ना तर तुमच्या संसारात कुठलीच अडचण येणार नाही. त्याचबरोबर खूप महिलांचे मिस्टरांचं म्हणजे पतीपत्नीचं पटत नसतं, खूप घरामध्ये वादविवाद होतात, काही पुरुषांचं बाहेर काहीतरी म्हणजे बाहेरच जास्त लक्ष असतं किंवा मग त्यांना काही व्यसन असतं, त्यामुळे सुद्धा घरात वादविवाद होतात. तर तुम्ही हरतालिका हे व्रत आवर्जून करत जा. आणि आत्ताच एक दोन ताईंच्या कमेंट्स आल्या की आम्ही अजून हरतालिका व्रत केलेलं नाही आहे, मग आम्ही काय करावं. तर बघा, लग्नाच्या आधीसुद्धा हे व्रत तुम्हाला करता येतं किंवा लग्न झाल्यावर सुद्धा तुम्ही नव्याने सुरू करू शकता. आता मी पूजा वगैरे कशी करायची तर याचा आधीचाच व्हिडिओ शेअर केलेला आहे, म्हणजे कम्युनिटीला टाकलेला आहे, तो तुम्ही पहा. किंवा मग तुम्हाला जर यावर्षी जरा वेगळ्या पद्धतीने म्हणजे साधी सोपीच आपली जी पूजा विधी आहे ही पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल. तर 6 सप्टेंबरला शुक्रवार आहे आणि या दिवशी आहे हरतालिका तृतीया, याला हरतालिका तीज असे सुद्धा म्हणतात. तर हरतालिकेचं व्रत देवी पार्वतीने भगवान शिवांशी म्हणजेच भगवान शंकरांशी विवाह होण्यासाठी केलं होतं आणि हे व्रत केल्यानेच त्यांना भगवान शंकरांसारखा पती मिळाला. आणि खूप जणांची इच्छा असते की आपल्यालासुद्धा असाच भगवान शिवांसारखा पती मिळावा, म्हणून अविवाहित मुली हे व्रत आवर्जून करू शकतात. तर त्यांच्यासाठी थोडेसे कडक नियम आहेत. त्याचबरोबर गर्भवती महिलांनी हे व्रत कसं करावं, उपवासाला काय खावं काय खाऊ नये अशी सगळी माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते, खूप वेळ घेत नाही. आता सगळ्यांनी एकदा कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम उमा महेश्वराय नमः असे लिहा. तर बघा, आता सगळ्यात आधी हे व्रत कधीपासून करायचं तर बघा, तुम्ही जेव्हा कधी आत्ता अगदी नव्याने तुम्हाला याच वर्षी हे व्रत करायचं असेल तर तुम्हाला संकल्प करावा लागतो. आणि ज्यांचं आपलं आधीपासूनचंच व्रत आहे त्यांनी नाही संकल्प केला तरीसुद्धा चालतो. फक्त आपल्याला हरतालिकेच्या दिवशी, त्या दिवशी शुक्रवार आहे, खूप चांगला असा योग आहे. आता शुक्रवारी हरतालिकेच्या दिवशी सकाळी पहाटेच तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करायची आहे, केस धुवायचे आहेत. बऱ्याचदा आपण कुठलंही व्रत असेल तर केस वगैरे धुत नाहीत, पण केस धुताना तुम्हाला या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि दूध घालायचं आहे, ज्यामुळे आपलं जे लक्ष्मी असते ती आपली प्राप्त लक्ष्मी प्राप्त राहते. त्यामुळे हा तुम्हाला नियम केस धुताना करायचा आहे. तुमची देवपूजा वगैरे तुम्ही इतर सर्व कामे आवरून घ्या आणि शक्यतो या पूजेसाठी दोनच मुहूर्त हे चांगले असतात. एकतर पहाटेचा ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी तुम्ही 9पर्यंत ही पूजा करू शकता किंवा मग प्रदोष काळामध्ये अगदी सायंकाळी 4च्या नंतर तुम्ही करू शकता, पण भर दुपारी ही पूजा करू नये असा एक नियम आहे. त्यामुळे जी काही आपल्याला पूजेसाठी सामुग्री लागते, म्हणजेच आपल्याला शक्यतो जास्त प्रमाणात पत्री लागतात, प्रत्येक झाडाची पाने लागतात, मग त्या पद्धतीने तुम्ही पाने आदल्या दिवशी तोडून आणून ते फ्रीजमध्ये ठेवू शकता. कारण जे काही पत्री असतात ना त्या 3 किंवा 5 दिवसांपर्यंत, काही पत्री 3 काही पत्री 5 दिवसांपर्यंत शिळ्या होत नाहीत, त्यामुळे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. फुलंसुद्धा आदल्या दिवशी आणून तुम्ही तोडून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा विकतची आणत असाल तर सगळं साहित्य तुम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवा. त्याचबरोबर पूजेसाठी आपल्याला लागणार असते ती काही भागांमध्ये रिती वापरतात तर काही भागांमध्ये वाळू वापरतात. म्हणजेच कसं तर आपल्या भागामध्ये एक जशी प्रथा आहे ना पूजेची, त्या पद्धतीने आपण पूजा केली तरी चालते किंवा एखादी योग्य पद्धत जी तुम्हाला वाटते त्यानुसार केलं तरी चालेल. पण काही भागांमध्ये खूप वेगवेगळ्या नवीन पद्धती असतात, तर मला असं वाटतं आपल्या कुळाचारानुसार एक आपल्या वंश परंपरेनुसार आपण काही गोष्टी करतो, तर मग तसं तुम्ही त्याच पद्धतीने पूजा करावी असं माझं मत आहे. आता ही पूजेची सगळी साहित्य तुम्हाला आधीच ठेवायचं आहे. आता पूजेचा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला शक्य झालं ना तर नक्की शेअर करेल. तर यानुसार तुम्हाला सकाळीच पूजा वगैरे करून घ्यायची आहे. शक्यतो या दिवशी तुमच्याकडे जर हिरव्या रंगाची साडी ड्रेस असेल तर तुम्ही हिरवेच वस्त्र परिधान करा, कारण याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि जर तो रंग नसेल तर पिवळा आणि लाल हा सुद्धा शुभ रंग आहे, याच रंगाची वस्त्र तुम्ही परिधान करून हे व्रत करू शकता. बऱ्याच महिला पांढरं वस्त्र घालून ही पूजा करतात, पण श्रावणातील सोमवारी आपण पांढरं वस्त्र आवर्जून घालावं, पण हरतालिकेला हिरवा, लाल आणि पिवळा हाच रंग शुभ मानला जातो, त्यानुसार मग तुम्ही वस्त्र परिधान करू शकता. आता आपण पूजा वगैरे केल्यानंतर तुम्हाला संकल्प फक्त पहिल्यांदाच असाल, नवीन करत असाल तरच करायचा आहे, नसता नाही केला तरी चालेल. पण पूजा झाल्यानंतर तुम्हाला एक प्रार्थना करायची आहे आणि जे काही तुमच्या इच्छा असतील त्या तुम्हाला भगवान शंकरांना सांगायच्या आहेत. त्याचबरोबर हे व्रत तुम्ही कशा पद्धतीने करणार आहात, म्हणजे दिवसभरात काय खाणार आहात किंवा मग तुम्ही निराहार करणार आहात, हे सुद्धा तुम्हाला महादेवांना सांगायचं आहे आणि त्यानुसारच हे व्रत करायचं आहे. त्याचबरोबर एकदा जर तुम्ही हरतालिकेचं व्रत सुरू केलं, म्हणजे ज्या महिलांचं आता रेग्युलर सुरू आहे त्या आता सध्या प्रेग्नेंट आहे, तर मग आम्हाला उपवास चालत नाही आहे, मग आम्ही हे व्रत यावर्षी नाही केलं तर चालेल का, असे प्रश्न होते. तर कृपया ताईंनो, एकदा जर हरतालिकेचं व्रत आपण धरण्यास सुरुवात केली तर ते आपल्याला कुठल्याच कारणास्तव मोडता येत नाही, म्हणजे ते आपल्याला व्रत सोडताच येत नाही आहे. त्यामुळे काय करा, तुम्ही फळं वगैरे खाऊन दूध पिऊनसुद्धा हे व्रत करू शकता.
आता ज्या महिलांना काहीच अडचण नाही आहे अशा महिलांनी हे निराहार व्रत केलं तर अतिउत्तम, कारण या व्रताचा नियमच आहे की जे काही आपण अग्नीवर म्हणजे गॅस चुलीवरती जे पदार्थ बनवतो, प्रत्येक पदार्थाला आपल्याला उष्णतेची गरज असते. शक्यतो या व्रताला उष्णता वापरून तयार केलेले पदार्थ चालत नाहीत. त्यामुळे तुम्ही उपवासाचे भगर, साबुदाणा वगैरे असं काहीच खाऊ शकत नाहीत. तुम्ही फक्त दूध घेऊ शकता, फळे खाऊ शकता. पण आता चहा वगैरे बनवायला सुद्धा उष्णतेची गरज लागते. तर काही महिलांना ज्यांना आजारी आहेत किंवा ज्यांना काही मेडिसिन वगैरे चालू आहेत, प्रेग्नेंट आहेत, अशा महिलांनी किंवा वृद्ध ज्या आजी असतात अशांनी जरी चहा वगैरे घेतला, दूध घेतलं तरी चालेल. शक्यतो फराळ केलं जात नाही या व्रताला. त्याचबरोबर तुम्ही फळे खाऊ शकता. पण आता ज्या ताईंना जास्त म्हणजे उपवासाची सवय आहे किंवा ज्यांना काही अडचण नसेल अशा माझ्या ताईंनी फक्त हे पाणी पिऊन व्रत केलं तरी चालेल. आणि निर्जला व्रतसुद्धा हे केलं जातं. मी स्वतः लग्नाआधी केलं होतं. तर निर्जला व्रताचे नियम अगदी थोडक्यात सांगते. हे व्रत ज्या मुलींना इच्छा पूर्तीसाठी करायचं आहे किंवा ज्या विवाहित महिला आहेत, पती पत्नीचं पटत नसेल, संसारामध्ये पाहिजे अशी गोडी नाही आहे किंवा संसार सुखाचा नाही आहे, मुलाबाळांमध्ये काही अडचण असेल तर सुद्धा तुम्ही हे इच्छापूर्तीसाठी व्रत आवर्जून या पद्धतीने करू शकता. तर दिवसभर तुम्हाला एक फक्त पाणी पिऊन हे उपवास करायचा आहे. पाणीसुद्धा वर्ज्य करू शकता. मी केलं होतं पण खूप त्रास झाला होता, त्यामुळे बघा तुमच्या म्हणजे शरीराची काळजी घेऊन करा. पाणी पिऊन केलं तरी चालेल. मग दिवसभर आपल्याला पूजा वगैरे करायची असते, उपवास करायचा असतो आणि मौन व्रत करून केलं तर अतिउत्तम. मी स्वतः असंच केलं होतं, दिवसभर मौन व्रत ठेवलं होतं. सायंकाळनंतर मी फक्त भगवान शंकरांचा म्हणजेच ओम उमा महेश्वराय नमः असा हा मंत्र जपतच मी बाकी प्रदोष काळात पूजा केली होती. आता लग्नाआधी चालतं पण लग्न झालेल्या स्त्रियांना एवढं चालत नाही, पण तरी इच्छापूर्तीसाठी तुम्ही दिवसभर उपवास करू शकता अगदी कडक. त्यानंतर सायंकाळी प्रदोष काळामध्ये एकदा पुन्हा तुम्हाला जी पूजा मांडणी केलेली आहे तिथे धूपदीप दाखवायचा आहे, आरती करायची आहे, कहाणी वाचायची आहे आणि रात्री 12पर्यंत तुम्हाला जागरण करायचं आहे. रात्री 12ला तुम्हाला रुईच्या पानावरती चमचाभर दही घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण पंचामृत बनवतो किंवा दही साखर जरी घेतलं तरी चालेल आणि असं दही घेऊन ते त्या पानावरतूनच चाटायचं आहे. असं हे एक व्रत आहे. याचे खूप काही डीप असे नियम आहेत, पण मी अगदी थोडक्यात सांगते. ज्यांना करायचं असेल या पद्धतीने करू शकता. मलासुद्धा एका ब्राह्मण काकांनी हे सांगितलं होतं आणि मी त्या पद्धतीने ते केलं होतं. तर मग मी हे व्रत 3 वर्ष केलं. आता पुन्हा कधीतरी मी नक्कीच हे कसं करावं, काय करावं, किती वर्ष करावं यावरती नक्की तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल.
तर या पद्धतीने तुम्ही नक्की करू शकता. या व्रताने आपल्याला पाहिजे असा वर मिळतो, नवरा मिळतो, जो आपल्याला आयुष्यभर सुखी ठेवेल, आपल्यावर खूप प्रेम करेल आणि आपला संसार अगदी सुखाचा होतो. खरंच हे व्रत खूप महत्त्वाचं आहे. आता हे झालं थोडंसं कडक असणारं व्रताचे नियम. पण आता रेग्युलर ज्यांना करायचं आहे त्यांनी या पद्धतीने व्रत करू शकता, मी जसं आधी सांगितलं त्या पद्धतीने. आणि व्रत हे आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचं असतं. व्रत सोडताना दुसऱ्या दिवशी पारण करताना आपल्याला काकडी आणि भिजलेले काळे हरभरे जे असतात आपले गावरान हरभरे, हे भिजून थोडेसे हरभरे आणि काकडी हेच खाऊन हे व्रत सोडायचं असतं. त्याचबरोबर आपण नंतर मग जे काही आपल्या घरामध्ये आपल्याला छान असा स्वयंपाक करायचा आहे तो करून तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवू शकता. पण सगळ्यात आधी सकाळी पारण करताना काकडी आणि भिजलेल्या हरभऱ्यांचंच आपल्याला नैवेद्य दाखवून त्यानेच पारण करावं लागतं. तर ताईंनो, तुम्ही नवीन असाल किंवा जुन्या असाल तर या पद्धतीने एक व्रताचे काही नियम आहेत, असं व्रत करायचं असतं. त्याचबरोबर दिवसभर कुठले नियम पाळावे, तर सकाळी तुम्ही आवर्जून गाईला घास खाऊ घाला. त्याचबरोबर गाईचीसुद्धा या दिवशी तुम्ही पूजा करा. त्याचबरोबर तुमच्या आसपास जिथे कुठे बेलाचं झाड असेल किंवा शमीचं झाड असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही या दिवशी आवर्जून पूजा करा. आणि त्याचबरोबर बेलाच्या झाडाला, शमीच्या झाडाला तुम्हाला शक्य असेल तुपाचा दिवासुद्धा तुम्ही या दिवशी लावू शकता. आणि पती पत्नीमध्ये काही कारणास्तव आपल्या घरामध्ये सारखं भांडण वगैरे होत असतं, तर शक्यतो हरतालिकेच्या दिवशी पती पत्नी दोघांनी एक नियम पाळायचा आहे. काहीही असू द्या, पण या दिवशी अजिबात भांडण होता कामा नये. घरामध्ये महिलेकडून शक्यतो किरकिर होऊ नये. आपण मुलांना बऱ्याचदा आरडाओरडा करतो, रागावतो त्यांच्यावरती, तर या गोष्टी महिलांना खरंच कटाक्षाने पाळायच्या आहेत आणि घरातील सुद्धा बाकीच्यांनी सहकार्य करावं. यामुळे आपल्या घरात शांतता राहते. व्रत करणारी स्त्री अगदी प्रसन्न राहते, त्यामुळे 100% व्रताचं फळ मिळत असतं. कारण जी महिला व्रत करते, उपासना करते, बिचारी पूजा वगैरे करते, मनोभावे सगळं संसारासाठी करते आणि मग काही कारणास्तव तिला त्रास झाला, तिची चिडचिड होते आणि जे काही व्रत आहे ना त्याचं आपल्याला लवकर फळ मिळत नाही. त्यामुळे हा नियम अगदी सर्वांसाठीच आहे, फक्तच व्रत करणाऱ्या महिलांनीच या गोष्टीची काळजी घ्यावी असे नाही. तर या दिवशी शक्यतो भांडण, इतरांना वाईट बोलणं हे कटाक्षाने टाळायचं आहे. या पुढचा हा नियम खूप महत्त्वाचा आहे. आपण स्वयंपाक बनवताना कांदा लसूण हा प्रत्येक पदार्थात वापरतो, तर हरतालिकेच्या दिवशी आपल्याला जरी उपवास असेल तरी घरातील इतरांना स्वयंपाक बनवताना कांदा लसूण अजिबात वापरायचा नाही आहे. आपल्यालाच कांदा कापावा लागतो किंवा भाजी बनवताना त्या कांद्याचा थोडाफार स्मेल आपल्याला येत असतो आणि यामुळे सुद्धा व्रत आपलं भंग होऊ शकतं. त्यामुळे या दिवशी कांदा लसूण अजिबातसुद्धा वापरू नका.
आणि गरोदर महिलांसाठी एक महत्त्वाचा नियम, गरोदर महिला हे व्रत करू शकतात. आता नेहमीच आपलं व्रत आहे तर मग आपल्याला हे करावं लागतं, पण तुम्हाला मग स्वतःची काळजीसुद्धा घ्यायची असते तब्येतीची. त्यामुळे मग तुम्ही हे व्रत करत असताना म्हणजे जे आपले फळं वगैरे आहेत किंवा ड्रायफ्रूट्स आहेत हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर दूध घेऊ शकता, चहा पिऊ शकता, नारळ पाणी पिऊ शकता. या पद्धतीने तुम्ही हे व्रत करू शकता. ज्या ताईंना मासिक धर्म आहे, विटाळ सुतक असेल, यामध्ये आपल्याला पूजा करता येणार नाही, पण व्रत करायला काहीच हरकत नाही. आपल्याला उपवास वगैरे करावाच लागतो. त्याचबरोबर तुम्ही ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकता किंवा ओम पार्वतेय नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. या दिवशी देवी पार्वतींच्या जास्तीत जास्त मंत्रांचा जप केल्याने महादेवांची आपल्यावरती लवकर कृपा होते आणि महादेवांच्या कृपेनेच आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत असतात. तर ताईंनो, हरतालिका व्रताचे नियम आणि व्रत करणाऱ्या महिलांनी कुठले नियम पाळावे याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हरतालिका पूजा विधीचा आधीचा जो व्हिडिओ आहे तो मी देईल कमेंट बॉक्समध्ये, तर नक्की तुम्ही तो पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, त्यानुसार तुमच्या प्रश्नांचे उत्तर किंवा मग योग्य ते माहितीचे व्हिडिओ तुम्हाला शेअर केले जातील. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला आणि ऐकायला मिळतील. स्वामींची अखंड कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी आणि शिवपार्वतींचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. ओम उमा महेश्वराय नमः.